जरा बरं वाटावं म्हणून रविवारी बाहेर फिरून काय आले, थोडंसं एन्जॉय काय केलं तर लगेच आजारी पण पडले. आजारी पण नाही पडले, थोडंसं बरं वाटत नव्हतं, डोकं वगैरे जड झालेलं होतं, कणकणी आलेली होती. कारभाऱ्यांचा थोडा ओरडा भेटला, पण तेवढं चालतं ना. मला वाटलं मी बाहेर फिरून आलो जरा माइंड फ्रेश होईल, आणि कसलं रविवारी बाहेर फिरून आले आणि दोन दिवस झालं धो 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 नुसता पाऊस पडत होता. मग थोडंसं उठले, चपाती भाजी म्हटलं करावं, चपात्या केल्या, पावट्याचं कालवण केलं, भात वगैरे केला. दक्ष म्हणाला की मला मसाला भेंडीची भाजी करायची आहे. दक्ष ॲक्च्युली म्हणालच नाही, कारभाऱ्यांनी जेव्हापासून मी आजारी पडले ना तोपर्यंत त्यांना जेवणामध्ये इंटरेस्ट काय आला आहे, यूट्यूबला काय समजायला लागलेत काय माहिती, यूट्यूबवरती बघून बघून यांना रेसिपी शिकायला लागलेत. उद्या सकाळसाठी ना डब्यासाठी भाजी आणलेली होती ब ह्याची भेंडीची, तर बोलतात ते मी यूट्यूबवर बघितलं आहे, आता मी भेंडीचं ट्राय करणार. म्हटलं जाऊ दे, माझी एक भाजी वाचवायचं तरी वाचलं, तेवढंच मी जरा झोपून घेते. आता तसं पण दोन दिवस पाऊस पडत असल्यामुळे शाळांना सुट्ट्या होत्या. मसाला काय माहीत काय केलं त्यांनी मला नाही माहीत, जरा मीच पडलेलेच होते. मसाला तयार केला, भेंडी टाकताना तेवढी मी किचनमध्ये गेली, वास तर चांगला येत होता, आता खाताना बघूया कसं तरी लाग कसं लागतंय. तोपर्यंत जेवढं मी चपातीचं सगळा पसारा किचन वगैरे स्वच्छ केला, ह्यांची लुडबुड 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 कधी कधी चांगलं पण वाटतं व पण किचकिच पण होते सारखं सारखं, म्हणजे घाण करून ठेवतात किचनवरती, त्यामुळे थोडासा राग येतो. मग संध्याकाळी औषधं वगैरे खाल्ले आणि झोपून गेले. औषधाचा डोस पण जरा जास्तच होत होता, त्यामुळे तोंड माझं सुचते. ते औषधं पहिलं ऑपरेशनची आणि हे जरा आजारी पडले, कणकणी आलीची, त्यामुळे जरा थोडंसं हेवी डोस झाला. दुसऱ्या दिवशी न कारभाऱ्यांना दुपारी आल्यानंतर मला बोलले चल जरा सामान वगैरे भरूया. हे त्यांनी कसल्या कसल्या प्रकारचे चार पाच बिया नाही का त्या स सूर्यफुलाच्या, भोपळ्याच्या, हे बोलले खा, ते शरीराला चांगलं असतं. कुठनं काय बघितलं ते एक घेतलं. तेल वगैरे डाळी वगैरे सगळंच भरायचं होतं. आता गणपती पण आलेत, गावाला पण सामान न्यायला लागेल थोडंसं, म्हणजे बरं असतं ना गावाला पण भाज्यांचं काय भेटत नाही ना वगैरे, म्हणून डाळी वगैरे जरा जास्त भरल्या. आणि खजूर घेतले खायला. खजूर दक्ष बोलला मला पाहिजे, चल म्हणलं घेतले. आणि मला पोह्याचा तो डाएट चिवडा असतो ना सफेदवाला, म्हणजे ब थोडंसं गोड नसतो पण ते छान लागतं, मला आवडतं, ते मी घेतलं. आणि मुगाची डाळ साधीवाली पण घेतली आणि ती हिरवीवाली असते ना हिरव्या सालाची, ती सुद्धा घेतली. हे ना माझं स्क्रॉच बाईटच बोलतात ना, ते पुसायचं ते संपलेलं, त्याचं एक पॅकेट घेतलं. परत कपड्याची आणि भांड्याचे साबण घ्यायचे होते. आणि विम बार काय माहीत का, मला विम बार साबणच नाही आवडत. ते भांडी घासताना ना घासल्यानंतर ना त्याचं सफेद थोडं किती पण चांगलं धुतलं तरी सफेद दिसतं, म्हणून हा एक वेगळाच आलेला DMartमध्ये काहीतरी प्राईम का काहीतरी नाव होतं, तो मी म्हटलं एकदमच घ्या. एक्सो नाही घेतला बरं का, प्राईम होता, प्राईमच नाव होतं. हां, ते पाच सात एकदमच घेऊन ठेवले. लिक्विड संपलेलं भांड्यांचं ते सुद्धा घेतलं.
बघ बघ ट्रॉली.
बरं वाटत होतं बरं का, खरं सांगते. घरात राहून राहून ना असं वाटत होतं माझं आजार पण वेगळा आणि डोक्यातच आजार बसले असं मला वाटत होतं. म्हणून थोडंसं भ फिरलं ना, मला बाहेर आल्यावर पण बरं वाटलं.
हा अरे साबण हा वेल वेलच वापरतो ना आपण.
हां आहे का आता बंद कर. किती तीन आणलं?
हा
बघ चोरणं जेम्स टाकणार.
एटी टूला आहे.
मला रीन आणि सर्फ एक्सेल साबण आहेत ना, म्हणजे जे जी निळे साबण आहे ना त्याची ॲलर्जी आहे, माझ्या हाताची स्किन जाते म्हणून निळे साबण नाही घेत मी, व्हीलच साबण वापरते.
काय रे बस
दक्षिणे हळूच आहे ना लपून आहे ना त्या ट्राय ट्रॉलीमध्ये ना जेम्स चॉकलेट टाकलेलं होतं. म्हणलं जाऊ द्या असं ते घेतले तर घेतले. वरती आलो तर गणपतीसाठी असे खूप सुंदर दिवे, डेकोरेशनचं सामान सगळं काय होतं, पण हे मला नाही गरजेचं वाटलं. म्हणजे आपण गावाला कशी आरती वगैरे करतो तसं साधं सुद्धा माझी आरती असते, मग ते काय घेतलं नाही, पण बघायला छान वाटत होतं.
ताट पकडायला येत नाही ते कधी पकडलं तुला पप्पांना ताट
जरा इकडं तिकडं फि फिरलो तर आहे ना हे छोटंसं दिवा पण दिसला बरं का. विचार करत होते घेऊ का नको, पण म्हणलं घरात ऑलरेडी माझे छोटे छोटे दोन तीन दिवे पडलेलेच आहेत.
तो छान आहे.
आई माझी पोरगी असती तर किती बरं झालं असतं. असं अडकव, असे अडकव ना, थांब ना, व्हिडिओ करते ना. <laughs> कसली ग भारी माझी पोरगी लाजली. आणि ती पर्स पण कसली चिटुकली, छोटीशी छोटी क्यूट क्यूट होती, काही ठेवायच्या लायकीची नव्हती, पण दिसायला भारी वाटत होती. हे नाही आपण कुठं ट्रॅव्हल वगैरे करताना, गावाला वगैरे जाताना मेकअपचं सामान ठेवण्यासाठी पाऊच होते. खालचे होते ना ते दोनशे रुपयेवाले होते आणि वरती होते ना हे दक्षच्या हातातलं, त्याला छोटूसा आरसा पण होता, काचेचा नव्हता तो, प्लास्टिकवाला असतो ना तसावाला, शंभर रुपयाला होती. मला ही पिंकवाली लय आवडलेली, घ्या घ्यायचं म्हणतच होती, पण मी विचार केला एकदा मेशोवर ट्राय करावं. तर हे मेशोला दीडशे रुपयाला तीन आहेत, ठेवून दिले जसे तसे. म्हणलं मेशोवरून मागवता येईल. लय घाण सवय लागली जेव्हापासून मेशो आला आहे, असं मार्केटमध्ये बघायचं आणि मेशोवर प्राईस काढायची.
बघ दक्ष दोन्ही काय दोघे जण आलाय.
परत ती छोटीशी छोटंसं फुल असलेली ती पण बॅग मला आवडली, म्हणजे घ्यायचं नव्हतं पण नुसतंच बघायचं चाललेलं.
लक्ष बघू काय घेतोय. तोंड दाखवतो पण कशाला ते बॅग कोण घेत आहे त्या बघून खेळ
कारभारी बोलले काय घेणार बिणार नाही आहे, लय दहा पंधरा मिनटं टाईमपास केला, तू किती पण मला दाखव.
आहे का
आणि त्यांचं पण बरोबर होतं. शेवटी मी उठले तिथं कॉटनचे टावेल शंभर शंभर रुपयाला छान होते, मी बघितले, पण मला असं थोडंसं असं डिझाईन बिझाईन मला माझ्या पाहिजे होतं.
दोन टावेल तर आहेत वापरायला.
आतमध्ये गेलं तर थोडेसे महाग, म्हणजे असे दीडशे रुपयेपर्यंत दोनशे रुपयेपर्यंत असे टावेल होते. मग व्हाईट वगैरे एकच घेतला थोडंसं असं, त्याच्यावर फ्लावर फ्लावर असं नाही फुला फुलांची डिझाईन वगैरे होती, तो असं सफेद कलरमध्ये घेतला. आणि हे सेट पण मला छोट्या छोट्या बरणीचा, मला असं जिरा ओवा वगैरे मी खाते ना, ओवा जिरा बडीशेप, त्याच्यासाठी पाहिजे होतं. नव्याण्णव रुपयेच होतं, मला वाटलं स्वस्त आहे, बघितलं तर ते काचेचं होतं.
तेच म्हणून तर बोललो
काय करू नको.
तेच म्हणून तर बोललो प्लॅस्टिक पाहिजे होतं.
आपलं जर व्यवस्थित किचन असेल का नाही, सगळं सेट वगैरे म्हणजे ठेवायला जागा वगैरे, ते काचेचं घेतलं तर फायदा आहे.
दाखव तू तू लाव त्याला
आ- आपले कसे चाळीतले किचन छोटे असतात, मग असे चिटकं चिटकन भांडी एखादे घेताना दुसरं पडलं म्हणजे डायरेक्ट फुटलंच ना. म्हटलं कशाला डोक्याला ताप, पण दिसायला क्यूट सेट वाटत होता.
नवीन
नव्याण्णव रुपयाला म्हणजे छानच होता तो. एवढे छोटे छोटेसे होते.
दक्षला लाव.
टी शर्ट पण एवढे छे छान होते. डबल एक्सेलमध्ये मी अशी ढिले घालते ना आता सध्या, बघत होती तर थोडंसं नाही एवढं मला ते पण नाही जमलं.
ये बाबा
एक आवडलेला होता, घेऊया म्हणत होती, पण तो मला बसला दिसलाच नाही व्यवस्थित, म्हणून तो पण ठेवून गेला.
जरा हा, एकदा हाय करून जा.
म्हणजे आमचं राशनचं सामान झालं होतं सगळं आणि जरा इकडं टाइमपास म्हणून पण चाललेला. म्हणलं जरा काय काय नवीन व्हरायटी वगैरे आले ते घ्यावे.
हॅलो,
तर कारभारी मला म्हणतात हे कसली उशी आहे, ही घेऊ का मी? म्हणलं ती एरोप्लेन जेव्हा विमानातनं जाऊ ना आपण कधी भविष्यात तेव्हा घेता येईल. असं सामान आमचे दोन तास कधी DMartमध्ये गेले कळालेच नाही. संध्याकाळी घरी आले आणि म्हणजे आम्हाला तसे पण पाच सहा वाजले. संध्याकाळी जेवणाची तयारी चालू केली, भाकरी वगैरे भाजी वगैरे. बरं वाटत होतं. आणि त्यात आम्ही बोलतो ना गल्लीत राहण्याचा सगळ्यात फायदा असतो की सगळेजण मिळून मिसळून असे राहतात. आणि माझ्या कारभाऱ्यांना लहान मुलं लय आवडतात, त्यामुळे दक्षच्या नादाने पण घरामध्ये ना पोरं भरलेलीच असतात. मी इकडं जेवण करत होती आणि ह्या पोरींनी आहे ना पंधरा ऑगस्टला ना तो कोणता डान्स केलेला, थांबा पुढं गाणं ऐकवते, तर ते करून दाखवत होते. ते काय झालं, शेंगदाणे हे काय भाजायचे होते म्हणून मी ते फोडायला काढलेले. जेवण करोस तर
हाय बोला, हाय हाय हाय.
मी जेवण करायचं ठेव करायचं होतं म्हणून शेंगदाणे फोडायचे तसेच ठेवले. तसे कारभारीने सगळ्या मुलांना बोलवलं आणि हे सगळे मुलं आहेत ना यू पीवाले आहेत, त्यांच्याकडे शेंगदाणे जास्त पिकत नाहीत आणि शक्यतो काही मुलांना माहीत पण नाही, त्यांच्यासाठी हे खूप नवीन होतं, त्यामुळे ते इंटरेस्टनं फोडायला येतात. बरं झालं माझं काम झालं, माझे चांगले दोन बरणी भरून, दोन नाही हो, एक बरणी भरून शेंगदाणे फोडून झाले. म्हटलं टेन्शन नाही पुढं. आणि शे कूट संपलेलं होतं म्हणून बाकीचे शेंगदाणे भाजले. आता तुम्ही म्हणाल कूट करण्यासाठी, तुम्ही म्हणाल नीलम एवढे शेंगदाणे कुठून आले, शेंगा कुठून आले? तर आमच्या गावाला पिकतात ना, तर तिथून आम्ही असं वर्षभराचं ठेवतो. आता ह्या संपत आलेल्या होत्या म्हणून एकदमच एक बरणीभर फोडून ठेवल्या. कूट करायचं होतं आणि औषधांमुळे थोडीशा हातावर बारीक बारीक म्हणजे ॲलर्जी आहे ना तशा फोड्या उठलेल्या होत्या. अजून माझा चेहरा सुजतो बरं का, हेवी डोस असल्यामुळे चेहरा वगैरे अजून सुजन येतेच मला. जेवण सगळं करून झालं, ह्या पोरांच्या गप्पा गोष्टी ऐकत ऐकत माझा टाइमपास झाला. आता सगळ्यात शेवटी ह्या मुलांचा डान्स ठेवलेला होता मी. अरे एवढा भारी डान्स केला ना.
ताली बजाओ सब लोग.
त्या पोरी सगळ्या माझ्या मागं लागलेल्या की यूट्यूबला टाका व्हिडिओ यूट्यूबला, म्हणून त्यांच्यासाठी खास केलं आहे बरं का. सर्वांनी प्रेम द्या ह्या युट्यूबल्या पिटुकल्या डान्सरला. एवढा पंधरा ऑगस्टला तर ह्या खूप क्यूट दिसत होत्या, व्हाईट तिरंगावाला ड्रेस घालून आणि अशा नटलेल्या बिंदी बिंदी घातलेल्या खूप छान दिसत होत्या. आमच्या गल्लीत जास्त करून मुलीच आहे ना, त्यात ह्या नवीन छोट्याशा पाहुणीची एंट्री झाली, हिला सगळेजण लाडाने बिट्टी बोलतात, ती सुद्धा उत्सुकतेने सगळ्यांचा डान्स बघत होती. आमचा ना भिवंडीला तसा फ्लॅट आहे, आम्ही कधी कधी नवीन घेतला तेव्हा विचार करत होतो शिफ्ट व्हायचं तिकडं, पण असं असं वाटतं की यार आम्हाला तिकडे करमेल का, इथे इथे गल्लीमध्ये आमच्या एवढा गोंगाट असतो, पोरं घरात येतात, खेळतात बिळतात, टाइमपास होतो.
बेटी चल कर, बेटी कर ना, आता है ना तुझे.
आणि परत गल्लीतल्या बायका सगळ्या अशा अशा बाजूला एकमेकाच्या शेजारी बोलत बसतात, ते छान वाटतं. गेली दोन दिवस जो धो धो पाऊस पडत होता ना, त्या दोन दिवसातली माझ्या घरातली ही धमाल आहे पोरांची बरं का मंडळी. परत भेटू आता, टाटा बाय बाय.